दिलेर आवाहन दिलं होतं. हर हर महादेव अशी बुलंद हाक ऐकून सह्याद्रीच्या कुशीतले, गावागावातले, खेड्यापाड्यातले, वाड्या वस्तीतले सळसळत्या रक्ताचे मराठी वाघ जागे झाले होते. एक एक प्रांत, एक एक कडेकोट स्वराज्यात दाखल होत होता आणि त्यामुळे बादशहाचा नखशिखांत जळफळाट होत होता. शिवाजीच्या नावाने सतत खडे फोडले जात होते. विजापूर दरबारही संतप्त झाला होता. या शिवाजी भोसलेला पूर्णपणे धुळीस मिळवण्यासाठी किंवा जिवंत किंवा मुर्दा पकडून आणण्यासाठी मुंग्यांसारखी फौज घेऊन निघाला पहाडासारखा अफजल खान. महाराजांच्या चातुर्यानं त्याच्या शहाणपणाला अवघड वाटा वळणांमधून, माजलेल्या झाडाच्या काट्याकुट्यातून, चढउताराच्या प्रचंड घनघोर जंगलातून पुढे कोटवत चालत प्रतापगडपर्यंत आणलं होतं. त्याची सारी फौज दमली होती. घोड्यांच्या तोंडाला फेस आला होता, पण खानाचा निश्चय पक्का होता.
या मातीला लाभलेला अनमोल हिरा, साक्षात शंभू तुळजेचं वरदान लाभलेला. या हिऱ्याला कितीतरी पैलू, प्रत्येक पैलू विलक्षण तेजाने झगमगत होता. म्हणून रणांगणात बिजलीसारखं थैमान महाराजांनी घातलं होतं. स्वराज्यातला प्रत्येक जण महाराजांना प्रिय होता. मग तो गरीब असो वा श्रीमंत, स्त्री असो वा पुरुष, लहान असो वा थोर, त्यांनी घालून दिलेले नियम, कडक शिस्त, त्या बाहेर कोणीही जाऊ नये, अन्यथा कठोर शिक्षा. या भीतीमुळे, या नियमामुळे तो अद्भुत प्रसंग घडला. रायगडाच्या वस्तीला भर आला होता, वर्दळ आली होती, बाजार फुलला होता. त्यात सगळीकडे दूध विकणारी हिरकणी लगबगीत असायची. लवकरात लवकर दूध विकून आपल्या तान्हुल्याकडे जायची तिला घाई असायची. आज मात्र या धावपळीत वेळ कसा गेला हे तिला कळलंच नाही. संध्याकाळ झाली, अंधार पडला आणि नियमाप्रमाणे गडाचे दरवाजे बंद झाले. हिरकणी गडातच अडकली.
दादा, मी तुमचे पाया पडते हो. तेवढं माझ्यासाठी करा. हो नाही ना ग म्हणू हो. मला घरी जाऊ द्या हो. माझं लेकरू माझी वाट बघत असल.
ते समद बरोबर आहे ग माझी बहिणी, पर आम्ही काय करणार?
मी काय म्हणते, थोडी थोडी फट करून द्या दरवाजाला आणि म्या गेली की लागलीच लावून घ्या.
हिरकणी, हे शिवाजी राजाचं स्वराज्य आहे. इथं दाराला फट ठेवली का दुश्मन कवा बी आत घुसल. म्हणून राजाचं सक्त सांगणं आहे, गडाची दार असो नाहीतर मनाची कवाड असो, फट ठेवायची नाही.
पण निदान एका आईवर तरी दया कराव. तिच्या ताणलेल्या भुकेलेल्या लेकरावर तरी करा. अहो, त्या बिचाऱ्याचा काय दोष?
समद पटतंय आमासनी, पण आम्ही हुकमाचे दावेदार, आमच्या हातात काही बी नाही.
ऐका ना हो दादा, मी पदर पसरते, भीक मागते, मला माझ्या तहानलेल्याला पाजायला सोडा ना. अहो त्याने रडून रडून यत्न केला असेल हो.
आमचा इलाज नाही, आम्हासनी हुकुमा बाहेर जाता येणार नाही.
उद्या दिस उजडल्यावर दरवाजा उघडला की पहिली तुला सोडतो.
अहो पण तवर त्या कवळ्या तानुल्यानं काय करायचं?
हिरकणीमधील आई तडफडू लागली, कासावीस होऊ लागली, वाट शोधण्यासाठी भिरभिरू लागली. पण गडबेलाट पक्का बांधलेला, अत्यंत दुर्गम. काय करावं, कसं करावं? शेवटी आई पण जिंकलं. उरातल्या उफळत्या मातृत्वाने नियमांच्या आणि धोक्याच्या पुढे जाऊन पाऊल टाकलं. तिनं आपल्या दुधाची घागर तिथंच ठेवली आणि काळ्या कभिन्न अंधारात चाचपडत गडाला हात घातला, दगडाला धरलं, पाय कपारीत ठेवला, पुढचं पाऊल टाकलं आणि हिरकणी झपाझप गड उतरू लागली. काट्याकुट्यांनी सापा विंचवांनी भरलेल्या वाटा, खाचखळगे, कपारी, पण हिरकणीला कशा कशाचंही भान नव्हतं. तिच्या पुढे होतं फक्त तिचं बाळ. एक एक पाऊल जीवावर ठेवत हिरकणी खाली खाली उतरत होती. आली, आली, आली. हिरकणी जमिनीवर आली, पण तिचं पाऊल तिथं ठरलंच नाही. वाऱ्याच्या वेगाने सुसाट सुटली, भुकेसलेल्या आपल्या तान्याला कवटाळलं, पाना फुटला, बाळ हसलं, आई जिंकली. ही वार्ता पोहोचली थेट महाराजांपर्यंत आणि त्यांनी हिरकणीला बोलावून घेतलं.
धन्य धन्य तू माता हिरकणी, केवढं धाडस केलं जीवावरच.
महाराज, अहो त्यात कसलं हो धाडस? म्या गेली नसते तर माझं लेकरू उपाशी राहिलं असतं. त्याच्यामुळे कसलं धाडस?
हे बोलण्याचं धाडस फक्त आईच करू शकते. त्या मातृत्वाचा आणि तुझा आम्ही सन्मान करत आहोत हिरकणी. आणि पंत, जिथून ही हिरकणी खाली उतरली ती एकच जागा दुश्मनाला वर येण्यासारखी आहे. त्याचा बंदोबस्त आणि हिरकणीच्या पराक्रमाची एकत्र सांगड घाला. त्या ठिकाणी पक्का आणि बुलंद बुरुज बांधा आणि त्याला नाव द्या हिरकणी बुरुज.
शत्रूशी तिखट असलेले पण तितकेच बाणेदार आणि कर्तव्यात कठोर असलेल्या महाराजांकडे माणसाचं मन होतं. मुद्रेवर दाखवता येत नसलं तरी अंतरंगात कडाव होती. ती कडाव दिसली त्यांच्या एका जिवलगाच्या अखेरच्या भेटीत. ती भेट अखेरची होती हे दोघांनाही माहिती होतं. महाराज पन्हाळगडावर अडकून पडले होते. सिद्धी जौहर आणि फाजल खानचा भक्कम वेढा करकचून आवळला गेला. त्यातून निसटून जाण्याची धाडसी योजना आखली गेली. दोन पालख्या तयार करण्यात आल्या. एका पालखीतून जाणार होते छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसऱ्या पालखीत बसून पळताना पकडला जाणार होता महाराजांची वेशभूषा करून पालखीत बसलेला शिवा काशीद.
जगदंब जगदंब. कधी कधी वाटतं आपण हे सगळं का करतोय?
अहो का म्हणजे आपल्या स्वराज्यासाठी.
पण त्यामुळे तुझ्यासारखी कितीतरी तोलामोलाची रत्न गमवावी लागतात रे. आज आता तू कुठं निघालास शिवा?
या जौहरला आणि फाजल खानला फसवायला.
पण त्यांना फसवता फसवता तुझ्या पाठीशी प्रत्यक्ष मरण उभं राहणार आहे.
हत्तीच्या. अहो मग त्याला कोण भीत? ते आज न उद्या येणारच आहे. पण महाराज, स्वराज्यासाठी येणाऱ्या मरणाला भाग्य लागतं आणि ते माझं आहे. जय भवानी.
कमाल कमाल आहे या मराठमोळ्या मातीची. या मातीतून मन उगवतात, ती सुद्धा तेजाचा स्पर्श घेऊन. म्हणून माणसं अशी मृत्युंजय होतात, मरणाचं भय ओलांडून जातात.
भय नव, भाग्य म्हंटल म्या. महाराज, तुम्ही काही वाटून घेऊ नका. अहो 100 वर्ष जगलो तरी बी शिवा काशीद म्हणूनच मेलो असतो. आता आऊत घटकेचा शिवाजी म्हणून मेलो तर किती बी वर्ष झाली तरी बी जित्ताच राहील.
जगदंब जगदंब.
आई मध्यरात्री घनघोर पाऊस आला. काळ्या मिट्ट अंधारात दोन पालख्या आणि निवडक मावळे निघाले. मावळे जीवाच्या आकांताने पालख्या पळवत होते. महाराजांना हे पाहवत नव्हतं. ते उतरू पाहत होते, पण बाजी प्रभू देशपांडे आणि मावळे मात्र त्यांना उतरू देत नव्हते. एकूण रागरंग पाहून बाजी प्रभूंनी अचानक पालखी थांबवली.
थांबा.
काय झालं बाजी? थांबवलं का? क्षण क्षण मोलाचा आहे.
म्हणूनच थांबवलं राजा. माझ्या मनी एक मनसुबा आहे.
कोणता?
आपण अर्धे लोक घेऊन विशालगडाकडे निघावं.
आणि तुम्ही?
आम्ही इथेच थांबून वैऱ्याला रोखतो, छातीचा बांध घालतो, खिंड लढवतो, कोणालाही पुढे येऊ देत नाही.
पण बाजी, समोरची फौज अफाट आहे आणि आपण मुठभर.
हीच मूठ आवळतो महाराज, वज्रमूठ करतो. आपण निघावं, आम्ही स्वराज्य रक्षणाच्या कामी यावं.
मुजरा महाराज.
बाजी, बाजी, हे भलतच धाडस.
धाडसावर स्वराज्य उभारण्याची शिकवण आपणच दिली, त्याचीच परीक्षा द्यायचा वखत आलाय. तुम्ही विशालगडावर सुखरूप पोहोचलात, त्यात सगळं आलं.
आणि तुम्ही?
माझ्यासारखे लाख मेले तरी चालतील राजे, पण तुमच्यासारखा लाखांचा पोशिंदा वाचलाच पाहिजे. गडावर पोहोचताच इशारतीचे तोफेचे बार काढा, म्हणजे जीव थंड होईल.
बाजी.
माझ्या मर्दांनो, चला रे, बकरी आली, बकरी तोडायला चला. हर हर महादेव, हर हर महादेव.
चहूकडचा येणारा फौजेचा लोंढा अंगावर घेतला. शस्त्राला शस्त्र भिडली, दणका वाढला. आरोळ्या किंकाळ्यांनी आसमंत भरून शहारून थरारून गेला. बाजींची समशेर बेभान गडगडत होती. पायांशी मुंडक्यांचा खच पडला होता. भयंकर खवळलेले, चवताळलेले, रक्ताने न्हालेले बाजी प्रभू साक्षात विक्राळ काळभैरवासारखे थैमान घालत होते. शत्रू मात्र नवा होता. शत्रूला नवी कुमक येत होती. बाजींच्या तलवारीखाली त्यांची धडही चिरत होती. एवढ्यात वैऱ्याचा वर्मी घाव बसला आणि बाजींच्या छातीतून रक्ताचा थडकाच फुटला. आपला बाजी कोसळला.
यमाच्या अंगणात पाय ठेवण्याआधी स्वराज्याच्या अंगणातले तोफेचे बार ऐकू यायला पाहिजे होते. महाराज गडावर सुखरूप. हुवा, हुवा, जय शंभू, जय तुळजा भवानी माते. माते, शिवाजी राजाला वाचवलं. आता पवित्र हिंदवी स्वराज्य निश्चित वाचणार. महाराज, महाराज, या बाजीचा शेवटचा मुजरा, शेवटचा मुजरा. हर हर महादेव, हर हर.
अशी ही दुर्दम्य निष्ठा आणि निर्भयता, असं स्वराज्य प्रेम हेच महाराजांचं खरं वैभव होतं. याच बळावर स्वराज्याच्या मोहिमा आखल्या गेल्या, यशस्वी झाल्या. त्यातीलच एक विलक्षण मोहीम किल्ले कोंढाण्याची.
काय झालं आऊसाहेब? कसला विचार करताय?
काय लाभणार.
पण आऊसाहेब, कोंढाणा अत्यंत बेलाग दुर्ग, शिवाय कडवा राजपूत सरदार उदयभान राठोड ज्यांच्या जागता पहाऱ्यात 1200 धारदार तलवारीचा जखोड बंदोबस्तात. अरे तानाजी.
मुजरा साहेब, मुजरा महाराज.
सुभेदार तानाजी मालुसरे, आपण आलात?
वय, आलतो महाराज. अहो, आवतन द्यायला आलतो. रायबाचं लगीन काढलं.
अरे वा, मालुसरेच्या घरच्या लक्ष्मीला आशीर्वाद द्यायला नक्की येऊ आम्ही.
मुहूर्त कधीच आहे?
मुहूर्त? अहो, मुहूर्त बदलला महाराज.
मुहूर्त बदलला? कोणी आणि कधी?
आत्ताच बदलला. आई तुळजा भवानीच्या आशीर्वादानं आणि आऊसाहेबांच्या मुखातून.
पण त्यासाठी पंचांग?
अहो, तो मुहूर्त पंचांगात नाही महाराज, पंचप्राणात बघण्याचा हाय. अहो, आत्ताच आऊसाहेबांचं बोलणं ऐकलं मी आणि मग ठरवलं, आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं.
परंतु तानाजी, घरात मंगल कार्य आहे.
मग हे बी स्वराज्याचं मंगल कार्यच आहे. आधी कोंढाण्यावर विजयाचा मोती उधळतो आणि मग माझ्या रायबावर अक्षदा उधळूया. आज्ञा महाराज. मुजरा साहेब.
माघ वद्य नवमीची थंडीची कडाक्याची मध्यरात्र, सिंहाच्या पराक्रमाची, एका हातात भगवा आणि दुसऱ्या हातात विजेच्या चपळाईची. अशातच ही फौज बाणाच्या वेगाने कोंढाण्याकडे झेपावली. उदयभानला ही खबर लागली. त्यानं सैन्य तयार केलं. दोन्ही बाजू परस्परांना भेटल्या. महाभयानक रणकंदन माजलं. त्यातच भडकलेल्या युद्धाच्या आगीत पराक्रमाची शर्थ करताना तानाजी आणि उदयभान एकमेकांसमोर आले. अशातच लढताना तानाजीची ढाल तुटली, पण त्या रणबहादरानं झुंज सुरूच ठेवली. कौशल्याची परमार उभी केली आणि एका क्षणी तानाजीचा जबरदस्त वार उदयभानावर कोसळला. त्याच वेगाने, त्याच त्वेषाने उदयभानाच्या तलवारीचा तानाजीच्या वर्मावर आघात झाला. दोघंही जमिनीवर पडले. सुभेदार तानाजी पडले अशी हाकाटी झाली आणि मावळ्यांचा धीरच खचला. ते सैरावैरा पळू लागले. हाती येत असलेला विजय निसटू लागला. तेव्हा वीर तानाजींचा शूर भाऊ सूर्याजी आवेशानं पुढे धावला आणि गडाला बांधलेला दोर कापून टाकला आणि म्हणाला,
अरे थू तुमच्या जिंदगानीवर.
इथं तुमचं मर्द सरदार लढून मरून पडलाय आणि तुम्ही रडत बांगड्या भराय पळताय. लाज वाटली पाहिजे जीवाला. आपण शिवाजी महाराजांची माणसं, पळकुट म्हणून वळखाय पाहिजे का जगानं आपल्याला? अरे खऱ्या आईचं दूध प्यायला असेल तर उचला शस्त्र, पडा तुटून, तोडा. हर हर महादेव.
आश्चर्यच घडलं. सूर्याजीच्या शब्दानं जादू केली. मावळ्यांनी मोठ्या जोशात कडक तलवार चालवली. राजपूतांचा पार फडशा पडला. गड जिंकला. ठरल्याप्रमाणे गवताची गंज पेटवून खुणेचा जाळ केला. तो पाहून महाराज धावून आले. गड मिळाला त्यामुळे आनंद झाला, पण तानाजींची वार्ता ऐकून त्या आनंदावर विरजण पडलं. महाराज म्हणाले,
आम्हाला तुम्ही हवे होता सुभेदार. कोंढाणा जिंकून आमच्या हातावर विजयाची साखर ठेवलीत खरी, पण अश्रूत भिजलेली. सुभेदार, स्वराज्याचा स्वातंत्र्याचा संकल्प करावा तो तुमच्यासारख्या इमानी राष्ट्रभक्तांच्या जीवावर. आज आमच्या एका डोळ्यात हसू आहे आणि दुसऱ्या डोळ्यात आसू आहे, कारण आपल्या हिंदवी स्वराज्यात गड आला खरा, पण हिंदवी स्वराज्यातून सिंह मात्र गेला.
असे अनेक लोकोत्तर स्वराज्य सेवक वंदनीय राजांच्या आणि पूजनीय स्वराज्याच्या कार्यासाठी प्राणही पणाला लावणारे, हिंदवी स्वराज्यासाठी योगदान देणारे या शक्तीवर, याच त्यागावर उभे राहिले. स्वराज्याचं 32 मण रत्नजडित राजसिंहासन आणि त्यावर झाला शिवछत्रपतींचा राज्याभिषेक.
माझ्या लेकरांनो, असा आमचा काळ शौर्याने भरलेला, स्वराज्य निष्ठेने भारलेला, अशी एक एक अद्वितीय नररत्न स्वतःपेक्षा देशाचा विचार करणारी, राष्ट्र विकासासाठी सर्वस्व देणारी, त्यांच्या जीवावर शेकडो वर्षाची गुलामगिरी झुगारून स्वाभिमानी स्वतंत्र स्वराज्य निर्मितीचा संकल्प केला. सर्वांच्या साथीने तो सुफल संपूर्णही झाला. आपली भूमी शंभू तुळजेच्या कृपेने स्वतंत्र झाली. पुन्हा पारतंत्र्यात गेली, पण क्रांतीवीराने पुन्हा भारत स्वतंत्र केला. बाळांनो, आज तुम्ही माझा 350वा राज्याभिषेक सोहळा साजरा करताय, जरूर करा.
पण त्याचबरोबर काही संकल्पही करा. राष्ट्राच्या प्रगतीसाठी प्रत्यक्ष कार्य महत्वाचं असतं. केवळ शब्द, आश्वासन, ठराव, संकल्प आणि इच्छा असून भागत नाही. देशासाठी आतून भरीव योगदान झालं पाहिजे. आदर्श नागरिकांचं वर्तन घडलं पाहिजे. केवळ बोलून, चर्चा करून देशहित घडणार नाही. माझा आदर्श घेताय ना तुम्ही? मग माझे नुसते दगडा मातीचे पुतळे हार घालण्यापुरते बसवू नका. मला, माझ्या जिद्दीला, माझ्या मावळ्यांच्या दिनगट पराक्रमाला, त्यांच्या निष्ठेला नसा नसात भिनवा. माझ्या राष्ट्रभक्तीला हृदयात रुजवा. माझ्या दूरदृष्टीपणाचा अंगीकार करा. स्वातंत्र्य आला आहे. अमृत महोत्सवाकडून शतक महोत्सवाकडे निघाला. त्याचं प्राणपणाने रक्षण करा. जय शंभू, जय भवानी, जय गणेश.